सहकाराच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार आहे. सभासद ठेवीदारांचा विश्वास संपादन केल्यास पतसंस्थेची वाटचाल अधिक गतीनं होते, असा विश्वास आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केला. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथल्या श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सर्वसामान्य गरीब नागरिकांना बचतीची सवय लागावी, त्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी बांबवडेचे माजी सरपंच विष्णू यादव यांनी श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आहे. बांबवडे इथं सुरू करण्यात आलेल्या गणेश नागरी पतसंस्थेचं उद्घाटन शिराळा इथले मठाधिपती पीरयोगी पारसनाथ महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला आमदार विनय कोरे, आशिष पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय बोरगे, माजी सरपंच विष्णू यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेनं सर्वसामान्य नागरिकांचं हित डोळ्यासमोर ठेवून कारभार करावा, असं पारसनाथ महाराज यांनी सांगितलं. पारदर्शी कारभार करून सभासद आणि ठेवीदारांचा विश्वास संपादन केल्यास संस्थेची वाटचाल अधिक गतीनं होईल, असा विश्वास आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केला. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब खुटाळे, विष्णू पाटील, संस्थेचे अध्यक्ष दीपक यादव, विजयसिंह देसाई, युवराज यादव, सुमन यादव, सूरज शेळके, आनंदा तोडकर, सचिन लाड, सयाजी निकम, मारुती वगरे, दादा वगरे, सागर खुटाळे, सुनील पाटील, बाबासो पाटील, नामदेव पाटील, शरद बाऊचकर, विठ्ठल खुटाळे यांच्यासह बांबवडे परिसरातील नागरिक उपस्थित होते.